हे मित्रांनो, कल्पना करा, तुमच्याकडे जर एक अलादीनचा चिराग असता, ज्याच्या माध्यमातून तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये प्रेम, आरोग्य, पैसा काही अट्रॅक्ट करायचं तर त्या सगळ्या इच्छा या चिरागच्या माध्यमातून पूर्ण करता आल्या असत्या तर? मात्र तुमच्याकडे अलादीनचा चिराग नाही. काळजी करू नका, याच प्रकारचा एक अलादीनचा चिराग मी तुम्हाला देऊ शकतो आणि तो चिराग तुमच्या आतमध्येच आहे. यस मित्रांनो, तुमचं सबकॉन्शियस माइंड किंवा तुमचं जे अवचेतन मन आहे ते एका अलादीनच्या चिरागापेक्षा कमी नाही आहे, जे तुमच्या सगळ्या इच्छांना पूर्ण करू शकतो. Unlock the power within you या मराठीमधील आकर्षणाचा सिद्धांत समजून सांगणाऱ्या वर्कशॉपसाठी तुम्ही जर नोंदणी केली तर या वर्कशॉपच्या 90 मिनिटांमध्ये मी तुम्हाला समजून सांगेल की ब्रह्मांड म्हणजे युनिव्हर्स काय असतं, या युनिव्हर्स सोबत आपला संवाद साधण्याची प्रोसेस काय आहे आणि आपल्या अवचेतन मनाला म्हणजे आपल्या सबकॉन्शियस माइंडला जागृत करून या ब्रह्मांडातून हवी ती गोष्ट आपण कशा प्रकारे घडवून आणू शकतो, मिळवू शकतो. सो तुम्हालाही जर तुमच्या आतला अलादीनचा चिराग जागृत करायचा असेल आणि आयुष्यामध्ये आरोग्य, सुख, संपत्ती, प्रेम, यश, पैसा या सगळ्यांना आकर्षित करायचा असेल तर लगेच खालील बुक नावच्या बटनाला क्लिक करा आणि या मोफत ट्रेनिंगसाठी रजिस्टर करा. ट्रेनिंग रविवारी आहे, विसरू नका. Act fast.